से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे.
Zagade master, good morning.
Good morning.
Zagade master, good morning.
Good morning.
Zagade master, good morning.
Good morning.
Good morning Zagade master.
Good morning. शाळा नीट शिक बाळा, नाहीतर परीक्षेत गोळा.
Oh my god.
No.
काय?
आज आपण इंग्लिश शिकणार आहे. काय?
English.
जबरदस्त इंग्लिश. मी आता शिकून आलोय.
Oh my god.
हम्म मी काय म्हणेन माझ्या पाठीमाग म्हणायचं.
हो.
आबा उठ.
Oh my god.
ए मूर्खा, तू का उठून उभा राहिला?
मला घरी आबा म्हणतात, आबा.
मग का उभा राहिला?
तुम्हीच तर म्हणला आबा उठ.
अरे देव, बस खाली. ए, काय झालं तुला? हं? हम्म. अलाराम.
आला Ram.
Oh my god.
ओ गुरुजी, माझं नाव राम नाही, बाबे आहे, बाबे.
अरे शिळ्या डोक्याच्या, तुला नाही म्हणलं, मी इंग्लिश शिकवतोय.
Oh my god.
English. ए नरपाळ्या, घेऊन बस आतमध्ये. झाली का तुझी टाकी खाली? नरपाळ्या, कशी देऊन खाली काय बी म्हणताय. हम्म बाई शिकल.
बाई शिकल.
Oh my gosh!
गुरुजी, बाई अजून शिकल्या नाही.
ए शेंबड्या केसाचे, बस खाली. बाई शिकल, इंग्लिशच्या मास्तराला उलट बोलतीया.
अरे का उभा राहिला तू?
गुरुजी, माझे केस लय दुखतात.
केस दुखते
हा.
Oh my god.
उद्या तुझी चंटीच करतो, बस खाली.
नका सर.
केस दुखत्यात. हम्म. ए बोबड्या, उभा राहा. आता म्या फळ्यावरती काय लिहिलंय ते अंक येत आणि हे सारे अंक तू इंग्रजीमधून वाचायचे. कशातून?
इंग्रजीतून.
हा, इंग्रजीतून. हा, वाच.
Seventy
Oh.
eighty two
हा
No.
eighty nine नाही तर नाही.
Mm-hmm.
Wow!
Seventy seventy eighty टूला eighty two ninety nine नाही तर नाही, एटी नाईन नाही तर नाही. ए बोबल्या, कसला अर्थ लावला तू? बस खाली बाबा. ए, उभा राहा. सांग, ईटचा वापर कधी करतात?
हीटचा वापर हीटचा वापर बांधकाम करण्यासाठी.
थांब, बस, कट कर.
Oh my god.
हा? बस खाली. ए उभा राहा. शालचा वापर कधी करतात?
गुरुजी, थंडीमध्ये.
थंडीत? हा? बस खाली. थंडीत? थंडीत काय अंडी घालायच्यात काय अंगावर शाल घेऊन? बस खाली. मुलांना, आता इंग्रजीचा तास संपला. आता उद्या हिंदीचा तास.
हिंदी. मुलांना हित पळून जायला संधी. अरे पळा.
ए, अरे अरे थांबा थांबा थांबा.
सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम.